माय माऊली नमस्कार. विविध महान संत महिमा ग्रंथ गुरुचरित्र महिमा अध्याय 25 ते 28 मराठी भावार्थ अभिवाचन करत आहे. श्रवण केले तर प्रतिक्रियेत श्री गुरुदत्त लिहा. अध्याय 25 मराठी भावार्थ. विदुर नावाचे एक नगर होते. तेथील यवन राजा मोठा क्रूर होता. तो ब्राह्मणाचा द्वेष करीत असे. तो ब्राह्मणांना म्हणत असे, जे कोणी विद्वान ब्राह्मण असतील त्यांनी माझ्या सभेत येऊन वेद म्हणावे, मी त्यांना पुष्कळ धन देईन. जो कोणी विशेष वेदार्थ सांगेल त्याची विशेष सन्मानाने पूजा केली जाईल. जे खरे ज्ञानी होते ते म्हणाले, आम्ही अज्ञानी आहोत, मतिहीन आहोत. पण जे खरे ज्ञानी नव्हते त्यांना द्रव्याची हौस सुटली. ते त्या मलेच्छापुढे जाऊन वेदार्थ वाचून दाखवू लागले. मलेच्छाच्या मनात कपट होते. यज्ञकांडाचा अर्थ ऐकून तो म्हणाला, ब्राह्मण यज्ञ करताना रीतसरपणे पशुहत्या करतात आणि आम्हा मलेच्छांची मात्र निंदा करतात. आम्हाला पशूंचा वध करणारे म्हणतात. अशा प्रकारे तो ब्राह्मणाची निंदा करीत असे. ज्यांची योग्यता होती त्यांना पुष्कळ धने देत असे. ही वार्ता देशोदेशीच्या ब्रह्मवृंदांना कळली. द्रव्याच्या आकांक्षेने पडत मूर्ख ब्राह्मण यवनाला वेद पठण करून दाखवू लागले. असे चालले असता दोन दुर्दैवी ब्राह्मण त्या यवन राजाला येऊन भेटले. आम्हाला तीनही वेद येतात असे म्हणून त्या यवनापुढे आपली प्रशंसा करू लागले. आमच्याशी वेदांवर चर्चा करणारे चारही राष्ट्रात कोणी नाही. जर कोणी ब्राह्मण तुझ्या नगरात असले तर त्यांना आमच्याबरोबर चर्चा करण्यास बोलवावे. त्याप्रमाणे राजाने आपल्या नगरातील ब्राह्मणांना बोलावले आणि म्हणाला, तुम्ही ह्या दोघांची चर्चा करा. जे तर्काच्या बाबतीत श्रेष्ठ असतील त्यांना मी भरपूर धन देईल. तेव्हा ते ब्राह्मण म्हणाले, हे दोन्ही ब्राह्मणच आम्हाला सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहेत, महापंडित आहेत. त्यांचीच नावे घोषित करून त्यांचाच सन्मान करावा. यवनाने त्या दोघांना वस्त्रे भूषणे देऊन सत्कार केला व गावातून त्यांची हत्तीवरून मिरवणूक काढली. मी जसा यवनाचा राजा आहे तसे हे विप्राचे राजा आहेत असे तो म्हणाला. ते दोघे तामसी इतर ब्राह्मणांना दूषणे देऊन त्या राज्यात स्वतःला राजे मिरवून म्हणून मिरवू लागले. ते दोघे विप्र राजाला म्हणाले, तुझ्या राज्यात जर कोणी वादपटू ब्राह्मण मिळाला तर त्यांच्यासह विवाद करू व तसा कोणी मिळाला नाही तर गावोगावी जयपत्रे घेऊन पुढे जाऊ. यवनाची आज्ञा घेऊन ते तामसी विप्र सर्व नगरे हिंडत जयपत्रे घेऊन दक्षिण प्रांतात भीमेच्या तीरावर कुमसी गावात आले. त्रिविक्रम मुनींची ख्याती त्यांनी ऐकली होती. ते दोघे त्रिविक्रमाकडे गेले. त्याला वादविवादास आव्हान केले. त्रिविक्रमाने त्यांची पूर्व कीर्ती ऐकून वाद टाळण्याचा प्रयत्न केला. गाणगापुरास नेऊन श्रीगुरूंच्या हस्ते चांगला धडा मिळावा, धडा शिकवावा असा त्याने विचार केला. त्याप्रमाणे त्यांच्याशी गोड बोलून त्यांना गाणगापुरास घेऊन आला. तेथे श्रीगुरूंना वंदन करून त्या ब्राह्मणाच्या पूर्व इतिहासात कथन केला.
आमच्याशी वेदांवरती वाद केला नाही तर हरलो म्हणून पत्र लिहून द्या असे ते म्हणत होते. मी त्यांची नाना प्रकारे समजूत घातली, पण ते उर्मट ब्राह्मण ऐकतच नाहीत, म्हणून मी तुमच्याकडे आलो. तरी स्वामी तुमचे वचन सर्वश्रेष्ठ, तुम्ही आज्ञा करावी. श्री गुरु त्या विप्रांना म्हणाले, आम्ही तामसी संन्याशी लोक, आम्हाला जय पराजय सारखाच आहे. संन्याशी यतीवर विजय मिळविण्यात तुम्हाला कसला मोठेपणा आहे? गर्वाने सर्वांना नाश होतो. देव दानव यांच्याही गर्वामुळे मरण उडवले. वेदांत कुणाला कळतो? ब्रह्मदेवादिकांना सुद्धा हा मार्ग कळत नाही, त्यांनाही वेद साध्यंत कळत नाही. तेव्हा उगाच गर्व करू नका. अशा प्रकारे श्री गुरूंनी त्यांना खूप समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु श्री गुरूंचे बोलणे ऐकून ते ब्राह्मण गर्वाने भरून गेले आणि म्हणाले, आम्ही तीन वेदांचाही अंगासह संहिता जाणतो. त्यानंतरच फारच अपूर्व घटना घडली, ती पुढील अध्यायात आहे, ती आपण ऐकूया. अध्याय 26 मराठी भावार्थमध्ये. श्री नृसिंह सरस्वतीने वेदांचा विस्तार केवढा मोठा आहे हे त्या ब्राह्मणाला सांगितले. पूर्वी भारद्वाज हे विख्यात ऋषी अभ्यास करीत होते. ते 100 वर्षे जगले. त्यांनी ब्रह्मचर्य आचरिले. पूर्ण वेद शिकावे म्हणून त्यांनी ब्रह्मदेवाची 3 तपे आराधना केली. त्यामुळे त्यांना अल्पसे वेदज्ञान झाले. मग त्यांनी पुन्हा तप केले. तेव्हा ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले, तुला काय हवे? तेव्हा भारद्वाज म्हणाला, मला तुझ्या कृपेने संपूर्ण वेदांचे अध्ययन करायचे आहे. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, वेदांना मोजमाप नाही, मलाही वेद अगम्य आहेत. ब्रह्मदेवाने ऋषींना 3 वेद सांगितले, 3 वेद दाखवले. ते पर्वताप्रमाणे दिसले. कोट्यावधी सूर्यासारखा त्यांचा प्रकाश होता. ते पाहून ऋषींना मग भय वाटले. म्हणाले, देवा, अशक्य आहे. या वेदांचा आरंभ व शेवट हे फक्त परमेश्वरच जाणू शकतो. हे सर्व वेद शिकण्याचे सामर्थ्य माझ्यात नाही, तरी तुझ्या मनात जेवढे काही या या द्यावेसे वाटते तेवढे मला द्यावे. या कलियुगात ब्राह्मणांनी आपले कर्म सोडले, वेदांचा लोप झाला, ते पृथ्वीवरून गुप्त झाले. कर्मभ्रष्ट होऊन ब्राह्मण यौवनापुढे वेदपठण करू लागले. त्यामुळेच त्यांचे सत्व जाऊन ते मंदमतीचे झाले. वेदांमुळे ब्राह्मणांना लोक देव मानित असत. वेदांमुळे त्यांना स्थैर्य मिळाले होते. विष्णू स्वतःच ब्राह्मणाची पूजा करीत असे व ब्राह्मणाच्या वेदांच्या सत्वामुळे ब्राह्मणांना तो आपले दैवत मानित असे. पण ते वेद मार्ग सोडून दुसऱ्याच मार्गावर जात आहेत, त्यामुळे त्यांचे सत्व नष्ट झाले. ते हलक्या कर्मभ्रष्ट लोकांची सेवा करू लागले. तुम्ही स्वतःला चतुर्वेदी म्हणता, लोकात चर्चा वादविवाद करता. त्या वेदांचे अनंत भेद आहेत, तेही तुम्हाला माहीत नाहीत. असे वागण्यात तुमचे हित नाही. इतर ब्राह्मणांचा तुम्ही रोष ओढवून घेत आहात. तुम्ही स्वतःची स्तुती स्वतः करता, जयपत्रे दाखवता. त्रिविक्रम भारती हा यती असूनही त्यांच्याजवळ जयपत्र मागता. आमचे म्हणणे ऐका. आता परत जा. फुकट गर्वाने हिंडत आपला प्राण गमावू नका. श्री गुरूंनी त्या ब्राह्मणाला हितबुद्धीने सर्व सांगितले, पण ते तामसी ब्राह्मण ऐकेनात. असे ते मदोन्मत्त ब्राह्मण, त्यांना स्वतःचे हित कशात आहे हे श्री गुरूंनी सांगूनही कळेना. या पुढील कथाभाग आपण पुढच्या अध्यायात आहे. अध्याय 27 मराठी भावार्थ. श्री गुरूंनी अनेक प्रकारे त्या ब्राह्मणांना चार हिताच्या गोष्टी सांगून त्यांचे मन वळविण्याचा प्रयत्न केला, पण ते तामसी ब्राह्मण ऐकेनात. ते म्हणू लागले, आमच्याशी वाद करा किंवा जयपत्र तरी द्या. तेव्हा श्री गुरूंनी रागाने म्हटले, तुमच्या अंतकरणात जशी इच्छा असेल तसे तेच तुम्हाला मिळो. ते मदोन्मत्त ब्राह्मण श्री गुरुचे खरे सेवा स्वरूप ओळखू शकले नाहीत. आपला नाश करून घ्यायला उद्युक्त झाले. तेवढ्यात श्री गुरूंना दूर वाटेने जाणारा एक माणूस दिसला. त्यांनी शिष्यांना सांगून त्या पांथस्थाला बोलावून घेतले. श्री गुरूंनी त्या माणसाची विचारपूस केली. तेव्हा श्री गुरूंचे बोलणे ऐकून तो म्हणाला, महाराज, मी मातंग असून या गावाच्या बाहेर राहतो. तुम्ही सर्वांवर कृपा करणारे आहात. आपण बोलावणे पाठवले म्हणून मी आलो. माझा आता उद्धारच झाला. श्री गुरूंनी आपली अमृतमय दृष्टी त्या मातंगावर टाकली. त्यांनी आपल्या शिष्याच्या हातात एक काठी दिली. भूमीवर त्या मातंगापुढे 7 रेषा आखल्या. त्या मातंगाला या रेषातील एक एक रेष ओलांडून पुढे ये असे सांगितले. त्यांनी सांगताच त्या मातंगाने पहिली रेषा ओलांडली. त्यावेळी त्याला अधिक ज्ञान प्राप्त झाले. आता श्री गुरूंनी त्याला विचारले, तू कोणत्या कुळात जन्मलास? तो पतित म्हणाला, मी किरात वंशात जन्मलो असून माझे नाव वनराखा आहे. त्याने दुसरी रेषा ओलांडली. तेव्हा त्याला पूर्वीपेक्षा जास्त ज्ञान प्राप्त झाले. तो अनेक गोष्टी बोलू लागला. सर्व लोक आश्चर्य करू लागले. त्याला श्रीगुरूंनी तिसरी रेषा ओलांडायला सांगितले. तेव्हा त्याला पूर्वजन्मीचे स्मरण झाले. तो म्हणाला, मी नावाडी आहे. मी नदी तीरी राहतो. चौथी रेषा ओलांडल्यावर तो म्हणाला, मी क्षुद्र वंशाचा आहे. मी माझ्या कामाला जात असताना आपण मला बोलावले. पाचवी रेषा ओलांडल्यावर त्याला जास्त ज्ञान प्राप्त झाले व तो म्हणाला, मी वैश्यकुळातील असून माझे नाव सोमदत्त आहे. सहावी रेषा ओलांडल्यावर तो म्हणाला, मी क्षत्रिय, माझे नाव गोविंद आहे. सातवी रेषा ओलांडल्यावर तो म्हणाला, मी विप्र असून माझे नाव अध्यापक आहे. मला वेद, शास्त्रे, व्याकरण वगैरे सर्व येते.
श्री गुरु म्हणाले, तू वेदशास्त्रे जाणतोस असे म्हणतोस, तर हे ब्राह्मण वेदशास्त्रावर चर्चा करण्यासाठी आले आहेत, त्यांच्याशी चर्चा कर. श्री गुरूंनी भस्म मंत्रून त्याच्या सर्वांगावर शिंपडले. तेव्हा त्या माणसांच्या अंतःकरणात ज्ञानाची ज्योत प्रदीप्त झाली, तिचा प्रकाश पडला. श्रीगुरूंच्या स्पर्शाने तो पतित माणूस महाज्ञानी झाला. नृसिंह सरस्वती जगाचे गुरु आहेत, त्रिमूर्तीचा अवतार आहेत. त्यांना जे सामान्य माणूस समजतील तेच अधोगतीस जातील. अशा प्रकारे त्या पतिताला अचानक ज्ञान झाले व तो वेद पठण करू लागला. हा सर्व चमत्कार पाहून चर्चेसाठी आलेले ब्राह्मण भयभीत झाले. त्यांची बोबडी चोळली. ते थरथर कापू लागले. त्यांनी श्री गुरुचरणी लोळण घेतले. ते श्री गुरुच्या चरणी मस्तक ठेवून त्यांना वंदन करून म्हणाले, स्वामी, मायेच्या फशी पडून आम्ही अत्यंत तामशी झालो. ब्राह्मणांचा धिक्कार केला. आम्ही आपले अनंत अपराधी आहोत याचा आम्हाला खूप पश्चाताप आहे. आपण गौरीशंकराचे अवतार आहात. तुम्ही सर्व प्राणी मात्रांवर दया करता, तरी आमचे दोष मनावर घेऊ नका, आमचा उद्धार करा. येथे ब्राह्मण अशा विनवण्या करू लागले. तेव्हा श्रीगुरु त्यांना म्हणाले, तुम्ही त्रिविक्रम भारती या महामुनीला त्रास दिला, आणखी बरीच मोठे पापे केली आहेत, ब्राह्मणांचा द्वेष केला आहे. तुमचे कर्म तुम्हालाच भोगावे लागणार आहे. तुम्ही ब्रह्मराक्षस व्हाल. तुमचा पापाचा निराश झाला नाही तर तुम्हाला पुढे गती नाही. श्री गुरूंचे वचन ऐकून विप्र श्री गुरूंच्या पाया पडून म्हणाले, आमचा भवसागरातून केव्हा उद्धार होईल? श्री गुरु कृपाळू असल्यामुळे त्यांना म्हणाले, तुम्ही 12 वर्ष राक्षस तत्व पावाल. एका ब्राह्मणाच्या तोंडून शुक्ल नारायण सुक्त ऐकून तुमचा उद्धार होईल. तुम्ही गंगातीरी जाऊन राहा. त्यानंतर ते विप्र गावाबाहेर पडले. गंगातीरी जाऊन हृदयशूलाने त्यांचे प्राण गेले व ते ब्रह्मराक्षस झाले. 7 रेषा उलटून पूर्व जन्मीची स्मृती जागृत झालेला तो मातंग आता विप्रत्व पावला होता. श्री गुरूंना वंदन करून आपल्या पूर्वजन्मीच्या कोणत्या दुष्कर्माने आपण हीन जातीत गेलो ते विचारले असता आपला उद्धार करा असे त्याने श्री गुरूंना प्रार्थना केली. अध्याय 28 मराठी भाषा भावार्थमध्ये आपण बघूया. पतिताने श्री गुरूंना पूर्वजन्मीचे वृत्त विचारले. ते ह्या अध्यायात श्री गुरूंनी सांगितले. तू चांडाळ जन्मास कसा आलास ते सांगतो. ब्राह्मण स्त्री व क्षुद्र पुरुष यांच्या व्याभिचारातून जो जन्माला येतो तो चांडाळ होय. चांडाळ ही 16वी जात आहे. ब्राह्मणाने दुष्टाचरण केले, कुलदैवत सोडून इतर दैवतांचे पूजन केले, सदा जीवनाची हत्या, खोटी शपथ, कन्येची विक्री, क्षुद्राच्या हातचे जेवण, त्यांची संगत केली, क्षुद्र स्त्रीशी संबंध ठेवला, दासीशी संबंध ठेवला आणि अशा बऱ्याच कारणामुळे चांडाळ योनीत जन्म येतो असे श्री गुरु म्हणाले. श्री गुरु पतिताला पण पतिताला म्हणाले, तू पूर्वी ब्राह्मण होता. गुरु, माता, पिता यांना दूषणे दिलीस म्हणून तुला चांडळाचा जन्म आला. आता तू जर संगमावर एक महिना स्नान केलेस तर तुझा दोष जाईल, पुन्हा तुला ब्राह्मणाचा जन्म येईल. पतित म्हणाला, स्वामी, मी आपल्या दर्शनानेच पवित्र झालो, मी शरणागत आहे. आता मला मंत्राने शुद्ध करून ब्राह्मणात घ्या. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, तुझा देह चांडाळाचा आहे, तेव्हा तुला लोक ब्राह्मण कसे म्हणतील? त्याला पुराणातील विविध कथा सांगून समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या मनाला त्याने सुख दिले नाही, सुख झाले नाही. सुखासुखी त्याला ज्ञान प्राप्त झाले होते, त्यामुळे तो आपल्या घरी जायला तयार होईना. तो स्वतःला विप्र समजू लागला. त्याची पत्नी मुले त्याला न्यायला आली, पण तो त्यांना जवळसुद्धा येऊ देईना. मला शिवू नकोस असे म्हणून पत्नीला मारायला धावून गेला. त्या पत्नीने श्रीगुरूच्या पायी वंदन करून आपला पती परत मिळावा अशी यातना केली. मी व माझे मुले त्यांच्यावर अवलंबून आहोत. तुम्ही त्याला समजावले नाहीत तर मी मुलांसहित येथेच जीव देईल असे म्हणाले. श्री गुरु पतीला म्हणाले, तुझी बायका मुले तुझ्यावर क्षुब्ध झाली तर तुला दोष लागेल, तुला चांगली गती मिळणार नाही. या संसारात माणसाने सर्व इंद्रिय संतुष्ट करावीत, मगच धर्माचे आचरण करावे, तरच संसार सागरातून तरता येईल. तेव्हा तो श्रीगुरूंना म्हणाला, मला ज्ञान प्राप्त झाल्यावर परत मी जातीहीन कसा हो? तेव्हा श्रीगुरूंनी मनात विचार केला, जर आपण एखाद्या लोभी माणसाच्या हातून याला स्नान घातले तर हा पुन्हा अज्ञानी होईल. तेव्हा त्याने शिष्यांना आज्ञा केली, एखाद्या लोभी माणसाला घेऊन या. त्या गावात एक ब्राह्मण वाण्याचा धंदा करीत होता. त्याला शिष्य घेऊन आले. श्रीगुरु त्याला म्हणाले, तू पाणी घेऊन ये आणि पतिताला स्नान घाल, तो संसारात परत आसक्त होईल. त्याच्या सांगण्याप्रमाणे ब्राह्मणाने पाणी आणले, त्याच्या डोक्यावर ओतले. त्याबरोबर अंगाला लागलेले विभूती निघून गेली व तो पुन्हा पूर्ववत अज्ञानी झाला. आपल्या स्त्रीचे पुत्राचे मुख पाहताच त्यांच्याबरोबर निघून गेला. झाल्या प्रकाराचे त्याला पूर्ण विस्मरण झाले. लोकांनी त्याला सर्व वृत्तांत सांगितला तेव्हा त्याला खूपच आश्चर्य वाटले. त्रिविक्रमाने श्रीगुरूंना तो पतित पूर्ववत कसा झाला ते समजावून सांगण्यास सांगितले. श्रीगुरु म्हणाले, त्याच्या अंगावर विभूती होती, ती धुतल्यावर त्याचे ज्ञान निघून गेले. विभूतीचा महिमा असा आहे, महात्म्याच्या हातच्या स्पर्शाने विभूतीने प्रपंच हाच ब्रह्मन स्वरूप होतो. भस्माचा महिमा अपार आहे. या ठिकाणी आपण अध्याय 25 ते 28 मराठी भावार्थ बघितला. जर तुम्ही श्रवण केला तर प्रतिक्रियेत श्री गुरुदेव दत्त लिहा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.